Sangli जिल्हा विकास प्राथमिक शिक्षक पतसंस्थेच्या चेअरमनपदी माननीय अनिल पाटील यांची तर व्हाईस चेअरमनपदी महादेव शेटके यांची बिनविरोध निवड. महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्रप्रमुख संघटना सांगली पुरस्कृत सांगली जिल्हा विकास प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी अनिल पाटील यांची तर व्हाईस चेअरमनपदी महादेव शेटके यांची बिनविरोध निवड करण्यात आली. चेअरमन संभाजी जगताप व व्हाईस चेअरमन संजय केंगार यांनी दिलेल्या राजीनाम्यामुळे रिक्त झालेल्या पदावरती या निवडी करण्यात आल्या. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून गणेश काटकर यांनी काम पाहिले. तासगाव तालुका पदवीधर संघटनेच्या अध्यक्षपदी निष्ठापूर्वक उत्कृष्ट काम करणारे अनिल पाटील यांना मागील संचालक मंडळात चेअरमन पदापर्यंत पोहोचता आले नाही. संस्थेच्या संचालक पदावर आतापर्यंत त्यांनी केलेले कार्य, संचालक पदाची सेवाज्येष्ठता आणि संस्थेच्या पदवीधर व केंद्रप्रमुख संघटनेच्या कार्याचा विचार करता संचालक मंडळाने त्यांना एकमताने त्यांची निवड करण्यात आली. शिराळ्याचे तसेच चारित्र्यसंपन्न संचालक महादेव शेटके यांचीही एकमताने निवड करण्यात आली. विकास पतसंस्थेच्या माध्यमातून पदवीधर शिक्षक व केंद्रप्रमुख संघटनेने सांगली जिल्ह्यात स्वतंत्र शैक्षणिक व्यासपीठ निर्माण केले असून या स्वतःच्या कार्यकर्तृत्वाने पतसंस्था आणि संघटनेत उत्कृष्ट आणि निष्ठापूर्वक काम करणाऱ्या अगदी चांगल्या लोकांना यामध्ये संधी देण्यात येते. संस्थेचे नूतन चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांचा पार्लमेंटरी बोर्ड आणि सर्व संचालक मंडळाच्या वतीने माजी अध्यक्ष गजानन पाटील व संस्थेचे माजी चेअरमन संभाजीराव जगताप यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी अण्णाराया पाटील, धोंडीराथ कोष्टी, उत्तमराव रस्ते, लक्ष्मण गायकवाड, वसंत शिंगारे, विजय जाधव, संभाजी जगताप, संजय केंगार, महादेव शेटके यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना बँकेचे नेते माननीय संभाजी जगताप म्हणाले, या पतसंस्थेच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातील सर्व शिक्षकाचा आर्थिक स्तर चांगल्या पद्धतीने उंचावण्याचा प्रयत्न करून जास्तीत जास्त कर्ज पुरवठा करण्यासाठी प्रयत्न करू, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.